चार वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या शरद पवारांची मराठा आरक्षणासंदर्भात चुप्पी का? उद्धव ठाकरे पवारांची सामाजिक तेढ निर्माण करण्याची भूमिका दिसते, राधाकृष्ण विखे पाटलांची टीका. राज ठाकरेंच्या घरी बाप्पाचं आगमन, उद्धव ठाकरेंकडून सहकुटुंब शिवतीर्थावर जाऊन बाप्पाचं दर्शन. देवेंद्रजी शत्रू आहेत असं म्हणायचं कारण नाही, आरक्षण देण्याची हिंमत फक्त फडणवीसांनी केली, मनोज जरांगे यांच्या आंदोलनावर मंत्री गिरीश महाजन यांची प्रतिक्रिया. नाशिकमध्ये ठाकरेंची सेना आणि मनसे पुन्हा एकदा एकत्रित बैठक, आगामी मोर्चाच्या पार्श्वभूमीवर बैठकीचं आयोजन. मराठा आरक्षणासाठी भूमिका घ्या म्हणून शरद पवार विनंती करणार, बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांचं वक्तव्य. मतदारसंघातून प्रत्येक गावातून तीन ते चार गाड्या निघाल्याची माहिती. ठाण्यात राज ठाकरेंच्या उपस्थितीत तीस ऑगस्टला मनसेचा मेळावा, राज ठाकरे मनसे पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेणार, मनसे नेते अविनाश जाधव यांची माहिती. शिंदेंना मराठा आरक्षणावर बोलू दिलं जात नाही, जरांगेंचा खळबळजनक दावा. तर एकनाथ शिंदे सत्तेपेक्षा गोरगरीब जनतेच्या दुःखाला महत्त्व देणारा माणूस, जरांगे यांचं वक्तव्य. उद्धव ठाकरेंनंतर फडणवीसांकडूनही शिवतीर्थावर जाऊन बाप्पाचं दर्शन, राज ठाकरेंच्या निवासस्थानी जात बाप्पाचं दर्शन घेतलं. राज ठाकरेंनी फडणवीसांना दिलं होतं निमंत्रण. जरांगेंनी सरकारसोबत चर्चेची तयारी दर्शवली तर सरकार चर्चेला तयार, जरांगेंची भेट घेण्याचं ठरवलं नाही, जरांगे पाटलांनी सर्व संयमानं हाताळावं, उदय सामंत यांची प्रतिक्रिया. कायद्याच्या चौकटीत राहून एकोणतीस ऑगस्टला आझाद मैदानावर आंदोलन सुरू होणार, संयम ढळू देऊ नका, लढाई डोक्याने जिंकायचे, मनोज जरांगे पाटील यांचं मराठा समाजाला आवाहन.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.